तर आम्ही आता फ्रेश ब्रेश होऊन झालं आहे, नाश्ता केला आहे आणि आता आपण जाणार आहे महाकाली मंदिरामध्ये. तर हे बघू शकता गाडी, दादांनी गाडी काढली. तर आता आपण बसायचं मागे. गेट उघडावं लागेल ना? ऐ गेट गेट उघडावं लागेल.
हा हा बाय बाय. आता स्टार्ट होईल ना? बंद केले की स्टार्ट होईल ना?
येतो. आता आलो आडिवरेमधील महाकाली देवस्थानच्या इथे. तर आता आपण तिथून फिरून जाणार आहे. हे बाजारात आणि हे बघा राजापूरला जाणारी एस टी आली. गावराडीवरून कोटापूर राजापूर गेले, राजापूरला एस टी. हे आहे आता मंदिर. आता आपण आतमध्ये जाणार आहे. दादानी वहिनी होते उटे घेत आहेत, तर मग आपण तिथून आतमध्ये जाणार आपण. तर आम्ही आता आतमध्ये जात आहोत मंदिरामध्ये. आणि हे बघताय समोर ते आहे हा महाकाली मंदिर. आणि इथे सांगितलंय की सात्विक वेशभूषा घालून मंदिरात प्रवेश करावा. आणि समोर बघताय ते मंदिर महाकाली देवीचं. आणि वरती बघू शकता पालखी ठेवलेली आहे. इथे भोजनालय आहे, देव चवाटा आणि तिथे आहे ती देवी. ते बघू शकता लाकडाचं कोरीव काम इथे केलेलं आहे. हे देवीची मूर्ती आहे, ते पालखीमध्ये ठेवली आहे. आणि हे आतमध्ये जायला.
इथे तुम्ही महाकाली देवीचा फोटो बघू शकता इथे, आणि पालखीमध्ये ठेवलाय. हे बघा, तुम्ही बघताय तो श्री महाकाली रंगमंच आहे इथे, आणि तिथे रवळनाथाचं मंदिर आहे. आणि हा मंदिराचा कळस. मंदिराच्या मागे श्री नगरेश्वर मंदिर आहे शंकराचं. मग तिथे आता आपण जातोय. त्यासमोर हे नगरेश्वरचं मंदिर आहे, नगरेश्वर महादेव मंदिर. या मंदिरामध्ये तर नंदी आहे आणि इथे बाजूला गणपतीची मूर्ती आहे आणि आतमध्ये शंकराचे पिंड आहे. आणि इथे आहे वारूळ, हे बघा. आणि मंदिराच्या बाहेर विहीर आहे, हे बघू शकता इथे. आणि तिथे पण एक विहीर आहे. आणि हे मंदिर बघू शकता, पण सध्या सुकले. इथे समोर आहे रवळनाथाचं मंदिर आणि इथे बघू शकता दीपस्तंभ. आणि इथे आहे रवळनाथाचं मंदिर. आपण इथे श्री नगेश्वर, श्री महालक्ष्मी, श्री रवळनाथ, महाकाली, योगेश्वरी आणि श्री महासरस्वती या देवतांच्या आपण इथे या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. तर आता आपण चाललो आहोत. तर इथे माहिती तुम्ही वाचू शकता. म्हणजे आता आपलं खूप छान असं दर्शन झालेलं आहे देवी देवतांचं. तर आता आपण निघत आहोत घरी. तर दादा आता आपण गाडी काढत आहेत बाहेर. तर आता आपण गाडीत बसून घरी. तर मंडळी आम्ही आता चाललो आहे Vetye beach वरती, आडिवरे गावामध्ये. तर आता आपण चाललोय Vetye beach वरती. तर चला तर आपण आता बीच बघूया. मी गाडी लावली तिथे आणि आता आपण आलोय Vetye beach वरती. आणि इथे बघू शकता पोरं क्रिकेट खेळते.
आणि तिथे समुद्रामध्ये होडी आहेत, तर दिसतील की नाही माहिती नाही तुम्हाला, पण त्या मासे पकडायला गेलेले आहेत. आणि तिथे दोघं जण आंघोळ करतात आणि तिथे पण थोडीशी पब्लिक आहे. एकदम छान वाटतं इथे येऊन. आणि जास्त ऊन पण नाही, मळबट झाले. हे बघा. तर मंडळी, आमचा इथे बीच, Vetye beach बघून झालेला आहे आणि आता आपण निघणार आहोत. तर इथे आलात तर कृपया कचरा करू नका. इथे आम्ही बघतो तर प्लॅस्टिकच्या बॉटल बिटल टाकलेले, तर घाण बीच घाण करून काय होणार नाही. जेवढं आपण स्वच्छ ठेवू तेवढा आपल्या समुद्रकिनारे चांगले राहतील. तर ही एकच विनंती आहे बस. बाकी इथे येऊन फोटो बिटो काढू शकता तुम्ही, मस्त आहे एकदम. तर आता आपण चाललो आहे घरी. चला तर आता आपण आलो आहे वरती. आपण इथे लावली होती बाईक आणि एवढा छान बीच आहे एकदम मस्त. तर आपण निघालो. मळबट असल्यामुळे आता ऊन नाही, नाही तर सनसेट पण भेटला असता आपल्याला बघायला. तर चला, तर आम्ही आता आलो होतो घरी, म्हणजे आलो आम्ही मगाशी सहा वाजता बीचवरून. आणि आता वहिनी भाजतात काजू, तर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे काजू भाजतात तिथे. हे बघा, हे गरम गरम काय पडणार मग आतमधून शिजून येतात ते. हा, उडतात पण कसे कधी.
उडतात पण
हा
सगळे उडतात त्या.
डी फोडायला गेलो ना.
हा,
आता काढणार कसं?
ते बघू शकता तुम्ही, काजू भाजून निघालेले. हे बघा, आणि ते त्या फोडून त्याच्या आतमधला काजू गर काढणार.
ती कोणती घ्यायची मग?
तर वहिनीने हा बघा काजू फोडलेले आहे. हा बघा, साईड लाव ना. हा बघा, ते बघू शकता तुम्ही काजूचा गर.
नंबर
हा बघा, हा हा बघू शकता इथे तुम्ही काजूचा गर.
बोल, इथे पण बोल.
हे बघा, दोन फोडलेले.
हम्म.
हे ट्राय कर खाऊन कसं लागतंय सांग. घे.
बरोबर झालं.
तर आता आम्ही हे बघा
बरोबर झालं. मला वाटलं की अं, कुसले असतील, म्हणजे काळे पडले असतील.
काजू सोलले आम्ही इथे
काय म्हणताय? हा ना,
आणि मस्त लागतात काजू. कसे लागतात तरी?
मस्त आहेत.
आपले नॉर्मल काजू वेगळे लागतात आणि हे भाजलेले
वेगळे लागतात.
थोडे वेगळे आहे.
चव चांगली लागते. आम्ही आलो की दरवर्षी भाजतो,
हा.
हां, मस्त लागतात.
थोडे का होईना भाजून खातो. गर असतातच, ते फोडून घेतात बाबा आणि हे असे
हम्म. हम्म.
आणि इथे बघू शकता अजून ठेवलेले आहेत भाजायला आणि एवढे भाजून निघालेले आहेत.
थोडे ठेवून देतात आमच्यासाठी.
तर आम्ही दोन तास मेहनत करून बघा काज काजू फोडून एवढे काजू निघालेत एक वाडगाभर.
हा.
हे बघू शकता तुम्ही. दोन तास लागले आपल्याला. तर थोडेसे आपण खाऊ. खूप छान आहे. तर आपण घरी देऊया काजू. आणि आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.